जर मी तुम्हाला सांगितलं तुमचं भविष्य आधीच लॉक आहे आणि त्या लॉकची किल्ली तुमच्याच हातात आहे, तर तुम्ही विश्वास ठेवाल का? एकदा एक तरुण प्राचीन ऋषींकडे जातो. तो म्हणतो, माझं आयुष्य कुठं चाललंय हेच समजत नाही. मी इतकं काही केलं तरी सक्सेस मिळत नाही. ऋषी त्याला एक सुंदर सोन्याची किल्ली देतात आणि म्हणतात, ही तुझ्या भविष्यातील दरवाजा उघडण्याची किल्ली आहे. पण ही किल्ली फक्त त्या व्यक्तीसाठी काम करेल ज्या व्यक्तीचा स्वतःवर विश्वास असेल आणि जो स्वतःचं मन कंट्रोल करू शकेल. त्या तरुणाने किल्ली घेऊन खूप प्रयत्न केले, वेगवेगळ्या ठिकाणी वापरली, पण दरवाजा काही उघडेना. तो परत ऋषींकडे जातो, ही किल्ली तर काम करत नाही. ऋषी हसतात आणि म्हणतात, कधी स्वतःचं मन उघडण्याचा प्रयत्न केला आहेस का तू? ऋषी समजावतात, खरा दरवाजा तर तुझ्या सबकॉन्शियस माइंडमध्ये आहे. तिथेच तुझं भविष्य कोड केलं गेलंय. किल्ली आहे पॉझिटिव्ह बिलीफ, क्लिअरिटी आणि मनाचं शांत कंट्रोल. तू बाहेर दरवाजा शोधतोस, पण आतला दरवाजा तर तू बंदच ठेवला आहेस. त्या दिवशी त्या तरुणाचं काहीतरी क्लिक झालं. तो मेडिटेशन करू लागला, मन कंट्रोल करू लागला. सकारात्मक विचार आणि कृती त्याच्या जीवनाचा भागच बनली. काही महिन्यानंतर त्याचं आयुष्यच बदललं. सक्सेस त्याच्यासमोर येऊ लागला. आपण सगळे त्या तरुणासारखेच असतो. आपलं फ्युचर आपल्यासाठी लॉक असतं, पण किल्ली दुसऱ्यांच्या हातात नाही, ती आपल्या विचारांमध्ये आहे, आपल्या सबकॉन्शियस प्रोग्रामिंगमध्ये आहे. आजपासून ठरवा, मी माझ्या मनाची किल्ली शोधणारच आणि माझं भविष्य मी उघडणारच. जर ही गोष्ट तुम्हाला तुमच्या भविष्याची किल्ली शोधायला मदत करत असेल तर मनाचा गेम चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, मी माझा फ्युचर अनलॉक करणारच. धन्यवाद.